इकडं पागल हरकते करून राहिला. दादा टोपी उपी बदलत आहे, काढत आहे. गुड मॉर्निंग. तर आज आहे आपला डे फोर. तर आज गार्डन नाही गेलो, तर माझे डोकं पण दुखत नाही. काल रात्री दोन वाजता झोपलं, तर व्हिडिओ बरोबर एडिट नाही आली होती. एडिट झाली व्हिडिओ, पण आता सकाळी आणखीन बघतो तर त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम होती. तर आजची म्हणजे ते डे डे थ्रीची व्हिडिओ पण थोडी लेट येईन बारा वाजेपर्यंत. आज माझे पप्पा रेडी झाले आहे, कारखान्यात गेला तर कारखान्यात जायला पप्पा. तर मंडळी आता आलो सकाळ जरा आता पटपट आंघोळ करून पटकन आपण भेटून आंघोळ केल्यावर. इकडे मस्त रेडी झाला, आंघोळ वगैरे झाली आहे. आता बघून ते मागे जाऊन तिकडे कंची खेळत असून ते लोक. चला आता डायरेक्ट तिकडे मागे भेटू. आता इकडे मागं पोहोचलेलो तर इकडे आता कोणीच नाही, ऊन आहे तर म्हणून. तर थोड्या वेळात मग इकडे कंची खेळायला येते लोक. कोणीच नाही बघा, खूपच जास्त ऊन आहे इकडे. आमच्या इकडे खेळणं पण बंद आहे क्रिकेट. हे गेम अलमा टाकले इकडे, रेती पण टाकली आहे म्हणून. हा श्रेयसनं बघा लहान मुलासारखा घातलाय. आशिष इकडे आलाय दुकानातून.
जेवण कर तो.
सोमू जेवण करत आहे, म्हणजे सोमूच्या मोठा
ए मारवा.
म्हण ना आता.
मला घेऊन जा. ए मारवा.
इकडे श्रेयू आला सोमूला घेऊन. हा टावेल असा पूर्ण त्याच्या अंगावर त्याच्या अंगावर टाकलं तर सोमूच्या. हा हा खूपच खूप नाटक करते. याला खाली बसवला का रडते ना, अंगावर पकडला का हसून जाते नुसता. सोमू कॅमेराकडे मस्त बघत राहते हा. इकडे ईशान आलाय ना, त्याच्या हा लहान भाऊ आहे विहान, बा मस्ती करत आहे हा. इकडे येऊन नाचनूच होत आहे हा. इकडे ईशान बसला हाय म्हणून राह हाय आ करत आहे. हे सोमू मस्त इकडे बसलाय बघा <laughs> कसा करत आहे सोमूला. सोमू इकडे बघ, हे बघा सोमूची पोझिशन बघा. पोझिशन सोमूला खूपच आवडते आणि नुसता असाच राहते. इकडे या ईशानचे भाऊ आहे, एवढूच आहे ना फ्री फायर खेळून राहिला पा. एवढे एवढीच मुलं आता फ्री फायर करते.
Free Fire India is set in a virtual world, and it's not based
याला सर्वच समजते, कुठून का करायला लागते, कुठून काय जाणं पडते, सर्व मस्त खेळते फ्री फायर. हा तर प्रोच आहे, हा तर मास्टरवर आहे ईशान. आता हा तर माझ्या टॅब आहे, असं टाकला होता मी ना, मला तर येत नाही खेळता. हा बघा मस्त खेळते ईशान, ईशानच्या भाऊ ना हा दोन पण. तर बघा काही तर आपल्याच बंद्याला मारायची कोशिश करता. इकडे आता गेम सुरू झालाय बघा. आता त्यानं तर तीन राऊंड जित
सोबत जाईन.
यानं तर आता तीन राऊंड जितले. आता बघून चौथा राऊंड जितते का नाही जितत.
गाईस, त्यांना एस केला.
तर आज इकडे फक्त एकच बंदा बाकी आहे. विहाननं जसे जसे दोन बंदे मारले आहे. इकडे जितला आहे विहान, बुया केला आहे विहाननं. बघा एवढे एवढं मुलं बरं इतकं मस्त गेमिंग करते ना आम्ही. बघा आम्हाला येतच नाही खेळता गेम.
गाईस, आता आपला वेदांश भाऊ फ्री फायर खेळताय. आता तो बघा किती किल मारते बघा. हा वेदांश भाऊ बघा तुम्ही गाईस.
गाईज मला तर काय खेळता येत नाही. बघा बघा आता इकडे मलाच पडून राहिली. मेडिकेट मारून घेतो पटकन.
गाईस, आता तो ड्रॉप लुटन.
ईशानच्या गेम प्ले बघून कसा आहे तर. तर मंडळी आता ईशान खेळून राहिला इकडे गेम. हा आता प्रो प्लेअर आहे, याचे तर काही टेन्शन नाही, हा मास्टरवर आहे. बघा भाऊ असंच अशीच पाच सहा किल मारते पटपट पटपट. ईशान भाऊनं पटकन इकडे चेंज केली आहे सेटिंग दोन मिनिटासाठी. आता ईशान भाऊची सेटिंग सुरू झाली आहे. आता ईशान भाऊ बघा का खतरनाक मारते. तर ईशान भाऊ नॉक झाला. सेकंड राऊंड सेकंड राऊंड सुरू झाला आहे. ईशान भाऊला इकडे पडून राहिली. ईशान भाऊ आणखीन एक वेळा नॉक झाला. त्याला जमून नाही राहिला, त्याच्या मोबाईल आला असता तर खूप मस्त खेळला असता. इकडे ईशानच्या हातातून आता ईश विहाननं घेतला. आता विहान बघून आणखीन एक वेळा बुया मारते का नाही. माझ्यानं तर नाही याला बुया मारणं आहे ना, मारून घेतला होता एवढंच आहे ना. विहाननं खेळणं सुरू केलं आहे इकडे. ह्या कन्फ्यूज झाला कारण की आता ईशानची सेटिंग सुरू आहे इकडे. विहान पण इकडे याचा खतम झाला, हा पण गेम हारलाय. विहान हारलाय, म्हणजे विहान नाही हारला, ईशान हारला, कारण की विहानने घेतला होता. चला काय एवढा ठीक आहे गेम. आता ईशानना विहान घरी गेले आहे, तर आता आपण जेवण करत आहोत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण येऊ शकता जेवण करायला, जास्त जबरदस्ती नाही करत आपण, तर आपला दिल बहुत मोठा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बी येऊ शकता, पण मी दहा दहा वेळा हर ब्लॉगमध्ये म्हणतो. तर आता जेवण केल्यानंतर भेटू. जेवण वगैरे झालं आहे. तर आता मोहितचा दीपांशचा फोन आला होता, आपण साडेचार वाजता मॅच खेळायला जाऊन म्हणे. पण मला जर माहिती आहे का जाणं होणार नाही, कारण की हरवेळेस प्लॅन फ्लॉपच होते. आज सक्सेस झाले तर ठीक आहे. आता वन्सला फोन लावून वन्सला पण विचारू.
तर गाईज, आता आम्ही ग्राउंडवर आलो आहो.
हा आमच्या ग्राउंड आहे, क्रिकेट खेळासाठी आलो. हा आर्यन आलाय हप दोन हप्ताच्या बाद दिल्लीवरून.
आम्ही आलो चेंगड कराले हा.
आज आज फायनली आमचा प्लॅन सक्सेस झाला आहे दीपांशीच्या कारण. नाही तर मोहित जेव्हा पण म्हणत होता बॅट बॉल खेळायला येऊन तर कधीच नाही होत होता, नुसता हेच होत होता. मंडळी, आता आमची मॅच सुरू झाली आहे. आमची बॉलिंग आहे तर अंकुश तिकडे बॉल फेकताय, हा मिट्टू डॉन इकडे लागलाय, आर्यन तिकडे लागलाय ना दीपांशू किपिंग करताना मी इकडे लागलाय. तर मंडळी, आता घरी जायसाठी निघालो. मॅच वगैरे खेळून झाली, आता ते लोक खेळून राहिले. आपण घरी आलो ग्राउंडमधून, ते लोक खेळत आहे, कारण की मला जिम जात होता म्हणून मी लवकर आलो. तर आता पटपट जिमची तया तयारी करून ना पटकन जिम जाऊ. चला आता रेडी झाल्यावर भेटू. मंडळी, फायनली आपण जिम झाला रेडी झालो. आज वेळ झाला पण आपल्याला जिम झाला. इकडे पण आपण बॉटल पण भरली आहे इकडे, आता बॅगमध्ये ठेवतो. चला मंडळी, आता रस्त्यात भेटू डायरेक्ट. आता जिममध्ये जायला निघालो. आज शोल्डर आणखीन आपण लेग मारू. तर आज चला आता डायरेक्ट जिममध्ये भेटू डायरेक्ट. तर काय आपला आज वर्कआउट संपला आहे. जे आपला शोल्डर आणखीन लेग होता, आता पाय खूप दुखत आहे. कसं जसं चालून राहिलो धीरे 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 धीरे, सो लेगमध्ये खूपच हे होते. चला डायरेक्ट आता डायरेक्ट घरी भेटू. जिममधून आता घरी आला होता, तर आता तुम्हाला दाखवतो माझे पाय कसे थरथर काढताय. आज शोल्डर आणखीन लेग मारला. शोल्डर तर जास्त दुखत नाही, पण पाय खूप थरथर काढत आहे. तुम्हाला दाखवते, पाय खूप थरथर काढत आहे ना, खूपच जास्त दुखत आहे लेग मारला तर. तर मंडळी, जिममधून आलो तर आता थोडा बाहेर गेलो, वनचा फोन आला तर थोडा फिरून येऊन म्हणते मस्त थोडा फिरून आलो, खाऊन पिऊन वगैरे आलो. आता बघून थोडा जेवण वगैरे करून. तर गाईज इकडे आलो तर हे लोक माहीत नाही गोट्याला का करत आहे, चिंगारी निघून राहिली म्हणते. चला आता ते बघा. तर मंडळी इकडे बघा, यांना गोट्याच्या गोल गोल केला. आता मुकुल फेकून राहिला गोटा. चिंगारी तर निघाली नाही पण तो गोटा फुटून गेला. इकडे निक्कू पण आलाय. आता निक्कू आता कलश मारत आहे. कलशच्या तर नि-, निशाणाच नाही लागला. बघून चिंगारी निघते का. तर गाईज बघा निघाली चिंगारी, तुम्हाला दिसली पण. आता निक्कू ट्राय करताय, निक्कूने पण मारलं, निघाली.
आता मी मारतो अजून गेम मुकुल.
तर काय आता तिकडून पण आला निक्कू म्हणे मी पण येईन म्हणे उद्यापासून गार्डन. तर आता तो बघून आता येते का नाही येत तर. तर मंडळी आता जेवण करत आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही बी येऊ शकता जेवण करायला. तर गाईज जेवण झाला तर मी असं सोफ्यावर बसलो होतो, तर बसता बसताच झोप लागून गेली एकदम ना. तर आमचा ब्लॉग आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून घ्या. Hashtag day four.